मुळात शक्तिपीठ महामार्ग याचा अर्थ महाराष्ट्र राज्य शासनानं समजावून घ्यावा किंवा आम्हाला तरी समजावून सांगावा. शक्तिपीठ म्हणजे नवदुर्गामधील ती वाक्यप्रचार, पण रस्ता हा जातो गोव्याला, मग ह्यांचं शक्तिपीठ हेच का? म्हणजे ह्यात तुमचं ऍक्च्युली हिंदुत्व लपलंय की रस्ता महामार्गाच्या नावाखाली प्रचंड माया जमवण्याचं काम राज्य सरकारनं केंद्र सरकारनं आखलेलं आहे. हा मूळ प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सधन शेतकरी हा एकमेव शेतकरी असा आहे की ह्या शक्तिपीठाला कोल्हापूर जिल्ह्यातून प्रचंड विरोध सुरू आहे आणि या जिल्ह्यातील शेतकरी कितीही पैसा दिला, चोप्पट रक्कम दिली तरी आमची जमीन आम्ही देणार नाही या मतावर ठाम आहे. अन्य ठिकाणी असं काही दिसत नाही. शेतकऱ्यांचं आंदोलन मोडून काढण्याच्या भूमिकेमध्ये हे राज्य सरकार काम करतं. देवेंद्र फडणवीस असतील, नितीन गडकरी असतील, यांना महालक्ष्मी माता सुदबुद्धी देवो यासाठी आम्ही साकडे घालण्यासाठी आज इथं एकत्रित आलेलो आहोत की जेणेकरून तुमचा शक्तिपीठ महामार्ग कुठल्याही मार्गाने न्या, पण कोल्हापूर जिल्ह्यातलं एक इंचही जागा आम्ही देणार नाही म्हणजे नाही. यासाठी आज साकडे आहेत आणि हे साकडे घालून झाल्यानंतर विजयराव देवणे असतील किंवा राजू शेट्टी असतील यांच्या माध्यमातून, बंटी साहेबांच्या माध्यमातून व अन्य शेतकरी संघटनेच्या माध्यमातून, अन्य पक्षांच्या माध्यमातून आंदोलन प्रचंड प्रमाणात तीव्र करून याची जाग आणि याची जाण जोपर्यंत सरकारला भासत नाही तोपर्यंत आंदोलन आम्ही करत राहू.